चाकूचा धाक दाखवून मोबाईल आणि पिकअप गाडी चोरणाऱ्या तीन आरोपींना पंढरपूर तालुका पोलिसांकडून अटक आरोपींकडून एकूण रुपयांचा मुद्देमाल जप्त पंढरपूर तालुका पोलीस ठाणे इथं दाखल रॉबरीच्या गुन्ह्यातील तीन आरोपींनी मध्य प्रदेश पासिंगची पिकअप गाडी क्रमांक एम पी झिरो नऊ एस तीस दहा या गाडीच्या चालकाला चाकूचा धाक दाखवून चालकाला लात बुक्क्यानं मारहाण करून पिकअप गाडी जबरदस्तीनं चोरून पिकअप गाडी घेऊन पळून गेले होते सदर गुन्ह्यामध्ये आरोपींच्या वर्णनावरून एकूण तीन आरोपी ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे आरोपीची नावं गोविंद लिंबा पवार वयवर्ष तेवीस राहणार अंकोली तालुका मोहळ निबाल अहमद शेख वयवर्ष एकवीस राहणार चिंचोली तालुका पंढरपूर संजा मिटकरी वयवर्ष बत्तीस राहणार आंबे चिंचोली तालुका पंढरपूर असे तीन आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत त्यांच्याकडून फिर्यादीचे दोन मोबाईल फोन एक पिकअप गाडी असा अकरा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून आरोपींना अटक केलेली आहे सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजण्या सुमारास शंकरगाव ते आंबे दरम्यान मध्य प्रदेश पासिंग असलेली पिकअप गाडी किंमत रुपये अकरा लाख गाडीचा नंबर आहे तीस दहा ही गाडी मध्य प्रदेश हून शंकरगाव येथे आली असता तीन अज्ञात फायनान्स कंपनीचे रिकव्हरी अधिकारी आहे अशी बतावणी करून पिकअप चालक धनराज सामरा व त्याचा जोडीदार देवी सिंग यांना चाकूचा धाक दाखवून मारहाण करून सदरची पिकअप चोरून नेली होती त्याबाबत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे कलम तीनशे नऊ सहा तीन पाच या कलमानुसार गुन्हा दाखल आहे सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी साहेब माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब श्री नीतम यावलकर साहेब माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले साहेब यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार त्यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे पंढरपूर तालुका पोलिसांनी अतिशय ठारव मेहनत घेऊन सदर भागातील सराईत गुन्हेगार त्याचप्रमाणे फिर्यादीने दिलेले वर्णन त्या वर्णना अनुषंगाने त्या भागातील तीन आरोपींचा शोध घेऊन सदर आरोपींना ताब्यामध्ये घेऊन त्याच्याकडे इंट्रोगेशन करून त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्यानंतर त्यांना सदर गुन्ह्याच्या तपासकामी अटक केलेली असून आरोपींची तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड माननीय न्यायालयाने दिलेली आहे सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने गुन्ह्यात आरोपींनी चोरलेला दोन मोबाईल फोन एक पिकअप गाडी एकूण किंमत अकरा लाख पंचवीस पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केलेला आहे अधिक तपास पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन करत आहे जब... बेल से बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका